अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. गणपती बाप्पा सर्वांचे संकट दूर करतात. गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचा पाठ करणे फलदायी ठरते. अथर्वशीर्ष रोज वाचल्याने व्यक्तीचे दुःख दूर होते. मनुष्याकडे सर्व सिद्धी येतात. म्हणून गणपती अथर्वशीर्ष रोज पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष वाचण्याचे काय फायदे होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. लहान मुलांचे तसेच तरुण मुलामुलींचे अभ्यासात मन लागत नसेल तर अथर्वशीर्ष रोज पठण करावे. यामुळे एकाग्रता वाढते आणि अभ्यासात देखील मन लागते. रोज गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्यास जीवनात सुख येते, जीवनात स्थिरता येते, कोणत्याही कामातील अडथळे दूर होतात, तसेच अशुभ ग्रह शांत होतात. यामुळे तुमचं भाग्य बदलते. रोज अथर्वशीर्ष वाचल्याने सर्वांगीण प्रगती घडून येते. नोकरी व्यवसायामध्ये देखील यश होते आणि तुम्हाला मनासारखी नोकरी लागते. अथर्व अथर्वशीर्ष पठणाने जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात कोणते अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू, केतू तसेच शनी ग्रहाचा अशुभ प्रभाव असेल, शनीची साडेसाती असेल, त्यांनी देखील अथ अथर्वशीर्षाचं रोज पठण करावं. यामुळे कुंडतील कुंडलीतील ग्रह शांत होतात. गणपती अथर्वशीर्ष पठण कर्या करण्यापूर्वी गणपती बाप्पाला अक्षता फुले वाहावीत आणि मगच गणपती अथर्वशीर्ष वाचण्यास सुरुवात करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.